नमस्कार मंडळी, कशा आहेत? बरे आहेत? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, एक मोठ्या दोन तीन तीन साडेतीन महिन्याच्या ब्रेकनंतर आपला रेस्टॉरंट आज परत चालू होत आहे. कारण पावसाळ्यामध्ये आपला रेस्टॉरंट आपण बंद ठेवतो आणि आज साधारण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपण आहोत आणि आपल्या रेस्टॉरंटचे ज्याप्रमाणे रिव्ह्यूज आहेत ते तुम्ही खाली आता आपल्या गुगल लिंकवर जाऊन नक्कीच बघू शकता. CHIRANJEEV VYANJAN RESTAURANT, Achara Devgad रोडला, आचरा कुणकेश्वर रोडला आपला रेस्टॉरंट आहे. मस्तपैकी असा आपल्या तेहतीस एकर आंब्याच्या बागेच्या मध्ये हा रेस्टॉरंट स्थित आहे आणि जिथे आपण मालवणी थाळी देतो, मासे, चिकन आणि व्हेज, तर नक्कीच ट्राय करा. तर त्याच अनुषंगाने आज सकाळी सकाळी आपण आलेलो आहोत मालवण फिश मार्केटला. आता हॉटेल चालू झालं आहे तर एक दिवस आड तर माशाला आपण नंबी नक्की येतोच. तर त्याचप्रमाणे आज आपण आलेलो आहोत, तर बघूया काय काय मासे आहेत. आता फिश मार्केटला जर खूप जास्त गर्दी असली तर आपण काय माशांचे व्हिडिओ करणार नाही, पण काही सुरमई वगैरे आपण जर चांगली मोठी घेतली तर त्याचे कटिंगचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. बाकी इतर काही चांगले असे मासे आहेत, काही आगळे वेगळे मासे आहेत जे आज आपल्याला बघ बघायला मिळणार, तर त्याच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला तर मग वेळ न वाया घालवता माझ्या मागे आहे मालवण फिश मार्केट, बघूया किती गर्दी आहे आणि बघूया आज काय आपल्याला सुंदर असा कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवायला मिळतो. चला तर मग ना, आज बऱ्यापैकी चांगली अशी गर्दी आहे आणि टुरिस्ट सीझनही चालू झाला आहे आणि लोकल माणसंही बरीचशी आत आलेली आहेत मासे घेण्यासाठी. दाखवतो तुम्हाला गुंजले बघा काय आहेत, जबरदस्त असा फ्रेश गुंजले आहेत किंवा ह्याला काही काही माणसं बोयटाही म्हणतात. बाकी इतर मासे इकडे आहेत सगळीकडे, शिंगाडा आहे तिकडे, बाकी कोकर आहे, मस्त सुंदर. आपण घेतली आहे साडेतीनशे, तीनशे पन्नासला टोपली मिळाली. मस्त असे फ्रेश बांगडे आहेत, हे आता आपण आपल्याकडे घेतले आहेत हॉटेलसाठी. जबरदस्त. सगळीकडे ऑलमोस्ट जिकडे बघाल ना तिकडे साडेतीनशेनीच टोपली आहे. थोडा जसा वेळ जाईल तेवढा थोडं कमी होतो रेट, पण ठीक आहे, समय का पैसा. बघा मस्त असे फ्रेश बांगडे आहेत, मस्त मोठी साईज पण आहे, मिक्स साईज आहे, मोठी आणि मीडियम, एकदम बारके नाही आहेत. साडेतीनशे रुपये बरोबर, तीनशे पन्नास रुपये. चला आपली आपण घेतली आहे, निघूया. तर आता आपली सुरमई कुबलताई कटिंगला घेते. साधारण आपण पाच साडेपाच किलोची सुरमई घेतली आहे आणि मस्त अशी फ्रेश सुरमई आपल्याला आज मिळाली आणि आपला हॉटेल पण आपण आज चालू करत आहोत, तर त्यामुळे तर आपण ह्याच्या अगोदर पण सुरमई कटिंगचा व्हिडिओ बनवला होता, पण त्याला बराच वेळ झाला आणि म्हटलं आज आपण मस्त मोठी सुरमई घेतली आहे तर एक चांगला सुरमई कटिंगचा व्हिडिओ करूया. तर सुरमई कशा प्रकारे कट होते ना ते तुम्हाला दाखवतो.
तर सुरमई कट करणं तसं बघायला गेलं ना की काटे वगैरे जास्त आतमध्ये नसतात, पण जो एक मे सेंटर मिडलमध्ये जो काटा असतो ना तो खूप जास्त मोठा असतो आणि त्यामुळे त्याला सुरी किंवा कोयती जे वापरतात ना एकदम धारदार पाहिजे. हे बघा, हे अगोदर ना डोक्याकडचा भाग ना हे वेगळा करून बाजूला ठेवून देणार. वा, सुरमई एकदम मस्त चकाचक फ्रेश आहे. आता जे पोटातली जी घाण असते आपण म्हणतो, जे आपण वापरत नाही, ते सगळं आता बाजूला काढून ठेवलेलं आहे, टाकून दिलं आहे म्हणजे. आता त्याची पाकं जी असतात इसवणाची, तर ती सगळी आता अगोदर कट करून घेणार, म्हणजे नंतर कसं पटापट पटापट कटिंग करायला बरं जातं. आता कसं आहे ना, कुबलताईंना आपल्याला ज्याप्रमाणे कटिंग लागते ती जमलेली आहे, त्यामुळे मग आपण कुबलताईंकडे शक्यतो आपला मासा देतो कटिंगसाठी. एकदम जास्त पातळ कटिंग अशी आपण रेस्टॉरंटवर देत नाही, जरा अशी मोठी कटिंग जाडसर देतो, म्हणजे समोरच्याला खायलाही बरी आणि मसाला मीठ आणि फ्राय होताना पण ना जरा नीट फ्राय होते ती. आता हे जर आपण घरी करायला गेलो ना तर बराचसा वेळ लागणार, कारण आपल्याकडे एकतर एवढी धारदार सुरी जी ताई वापरते ना ती सुरी नसते, आणि सुरी असली तरी आता तुम्ही बघू शकता की कुबलताई साधारण दिवसाला, आता इथे अजून दोन ठेवलेले आहेत, एक आपली आहे, ह्याच्या अगोदर दोन त्यांनी कटिंग केली. बाकीकडे जेवढे सगळे जे क्लिनिंग करणारे आहेत ना ते प्रोफेशनल आहेत सगळे. इथे आहेत, मागे दादा बसलेले आहेत, हे सगळे एकदम प्रोफेशनल आहेत. तर हे काम जर आपण घरी करायला गेलो ना तर साधारण वेळ जास्त लागणार. आता जशी जशी कटिंग होते ना तशी तशीच ती एका पिशवीमध्ये रीतसर लावली जाते. म्हणजे कसं आपण डायरेक्टली बागेत गेलो म्हणजे हॉटेलवर गेलो की आपल्याला मस्तपैकी मसाला लावायला मोकळी होणार. हे बघा कशी मस्त अशी गोल शेपमध्ये त्या पिशवीत लावतायत, म्हणजे पिशवी जेव्हा आपण ती उचलली ना की ते असे एकामेकावर एक चिकटणार नाही. आता पोटाकडचा भाग कट होतोय. आता ही जी आली आहे ती गाबोळी आली आहे बाहेर, तर आपल्या सुरमईमध्ये गाबोळी होती. आता पुढचा पोटाकडचा भाग कटिंग करतायत. वाह, जबरदस्त असे पीस येत आहेत आपले.
आता हळूहळू काय म्हणता रे, आता हळूहळू आपल्या मालवणात ना टुरिस्ट सीझन सुरू होणार आहे, होत झालाच आहे ऑलमोस्ट. त्यामुळे माझ्या मागे तुम्हाला जबरदस्त गर्दी दिसते बघा, सुपर अशी गर्दी आहे. आणि आज आहे शुक्रवार, त्यामुळे अजून पण गर्दी आहे. आणि आपल्याला ओळखीचे पण माणसं बरीचशी गावातली दिसतात. काय म्हणता काका, बरे आहे? एक आहे बाबू काका आहेत, बाबूसाठी आहे. आणि सुंदर साधारण हजार बाराशे रुपयाच्या रेंजमध्ये सुरमई आहे आणि स्वस्तही आहे, पण आपण थोडी मोठी घेतो त्यामुळे ती थोडी महाग पडते आपल्याला. आपण साधारण साडेपाच किलोपर्यंतची सुरमई घेतो. आणि आता ती कटिंग होत पूर्ण होत आलेली आहे, त्याच्यानंतर डोकं कट. तर आता आपली सुरमई मस्त अशी कट होत आली आहे. असे पीसेस बघूनच मजा आली पाहिजे की मग हॉटेलवर जेव्हा आपण सुरमई वाढतो ना तेव्हा समोरच्याला असं वाटलं पाहिजे अरे बघा मस्तपैकी असे पिशवीत आपल्याला लावून देणार. बाकी हेमंत दादा आता तिकडे दुसरी एक सुरमई कटिंग करतोय. बरेचसे मासे असतात ते बघ, तिथे आणखीन एक मासा आहे, इथे एक तांबूशी आहे वाटतं ही, हो ही तांबूशी आहे आणि सुरमई. काय म्हणता रे? तर आता ऑलमोस्ट आता आपली सुरमई कटिंग करून झालेली आहे. शेपटीकडचा भाग राहिलेला आहे आणि आपला डोकं जे आहे सुरमईचं ते राहिलेले आहे. तर आपला मासा मस्तपैकी कटिंग करून झालेला आहे. <clears throat> Next number या माशाचा आहे आता. आणि मस्त त्या पिशवीत ना ताईंनी भरलेले आहेत बघा, सुंदर असे पीसेस आपल्या झालेले आहेत. इथे पण बाकी फिश कटिंग वगैरे चालू आहे. आणि या बाजूला ना सगळे विक्रेते असतात आणि आज जरा पाणी वर असल्यामुळे फिश कटिंगसाठी मागे जरा बसलेले आहेत आपली मंडळी. जबरदस्त काय वाटतात यार पीसेस क्लास. हे बघा असे मस्तपैकी पिशवीत गोल लावून दिलेले आहेत ताईंनी आपल्याला. डायरेक्टली पिशवी उचलायची आणि घेऊन जायची. माशाच्या डोक्याचा चान्स आलेला आहे. आता तोंडाकडचा भाग आहे ना, ज्याला दात असतात ते टाकून देतात. आणि आता त्याला उभं करून कटिंग करणार. तर डोक्याचा जो भाग आहे ना तो शक्यतो आपण म्हणजे शक्यतो नाही हॉटेलवर देतच नाही आपण, तो आता घरी जाऊन आईला देणार, म्हणजे आई त्याचं सार वगैरे करायला ते वापरते. आणि सुरमईच्या सार पण ना मस्त वाटतो हा. आता हिरव्या कलरचा पण सार मम्मी बनवते, कोथिंबीर पुदिनाचा मस्त. आता त्याला गिल्स म्हणतात, मराठीत काय म्हणतात मला माहीत नाही, ते जाळी जाळीवाला भाग जे टाकलं ते तर ते वापरत नाही. बाकी इतर सगळे पीसेस जे आहेत ना ते सगळे सुरमईच्या डोक्यातले वापरात येतात आपल्याला, सार करू शकतो बेसिकली त्याचं.
हे बघा, तर ह्याच प्रकारे आता आपली सुरमई कट करून झालेली आहे. आता बघूया, बस रेडी झालेली आहे. सुंदर करली मासा कापतोय. करली त्याच्या आतमध्ये ना काटा असतो ना, तो एकदम कडक असतो आणि खूप सारे काटे असतात. आणि असं म्हणतात की जेवढा काटा त्या माशामध्ये जास्त असेल तेवढा जास्त चविष्ट असतो. आणि करली मासा कापायची ना एक स्पेसिफिक पद्धत असते, तिला क्रॉस कापला जातो. आता दुसरा जेव्हा कापेल ना तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा कसे क्रॉस करून ते मासे कापलेले आहेत. नॉर्मल आपण जसा मासा कापतो ना तसे कापत नाहीत. <laughs> हे बघा, आता क्रॉस या बाजूने कापणार, क्रॉस त्या बाजूने कापणार. येस, इतर आपण मासे असे कापत नाही, आपण डायरेक्टली राऊंड राऊंड कापतो. हे बघा, हे अशा प्रकारे करली मासा क्रॉस कापला जातो. बस झाला, पटकन, व्हेरी गुड. याप्रमाणे करली मासा क्रॉस झाला, कट झाला. तर आता मस्त काय तू असतस तर तू स्टा स्टारच. तर मस्तपैकी पाडघूर, पाडघूर म्हणतात, पाडघूर.
पाडगुर काय तर माणूसच दिसते की ते.
हम्म. काय वाटलं तुम्हाला मासा बघून, कसं वाटलं?
एक नंबर मासा.
एक नंबर मासा बघूनच मजा आली ना. <laughs> तर आता माझ्यासारखे बरीचशी आणखी थोडी माणसं ना हे फक्त हा मासा काय आहे ते बघायला आलेले आहेत. जबरदस्त. <laughs> माशाचे ना फॅन्स भरपूर आहेत, तर त्यामुळे काय होतं की असं काही नवीन मासा वगैरे आला ना तर इकडे गर्दी जमते. म्हणजे जे सी बीची खुदाई कशी असते, तो एक व्हिडिओ ट्रेंड झालेला की बाबा जे सी बीचं काम कुठे चालू असतं तेव्हा माणसं गोळा होतात. तसं आहे, कुठला तरी नवीन मासा कटिंग जर होत असेल ना तर तिकडे माणसं जमा होतात. आता माझं पण तसं बघायला गेलं तर काम झालेलं आहे, पण बोललो मस्त एक मासा आहे ना ते तुम्हाला पण दाखवूया आणि मी पण बघतोय कशा प्रकारे हा कट होतो. तर आता माशाची सगळी मस्तपैकी खवलं ब्रशनी काढण्यात आलेली आहे. तर येस, आज बऱ्याच दिवसांनी ना खूप सारे मासे आपण <laughs> विकत घेतलेले आहेत. हे बघा, I I I उचलत पण नाही आहेत, कारण एक मोठ्या ब्रेकनंतर आपलं रेस्टॉरंट परत सुरू होत आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या रेस्टॉरंटवर नेहमी फ्रेश मासेच देतो आणि ऑलमोस्ट रोज आता फिश मार्केटला आपली फेरी होणार आहे.
कारण आपण दर एक दिवसाने एक दिवस आड तर येतोच, ज्या दिवशी वार असतो. आता आज शुक्रवार आहे, त्यामुळे मासे चांगले असतात आणि फ्रेश असतात आणि जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे मग आपण शुक्रवार म्हणा, रविवार म्हणा, बुधवार म्हणा, तेव्हा आपण फिश मार्केटला फेरी मारतो आणि जो काही स्टॉक आपल्याला लागणार आहे ना तो स्टॉक आपण घेतो. तर आज आपण घेतले बांगड्याची एक टोपली, आत्ताच घेतली, साडेतीनशेने टोपली होती. जवळपास चाळीस एक पीस बांगडे त्याच्यामध्ये असतात, मिक्स साईज, मीडियम आणि मोठे, म्हणजे फ्रायसाठीही होणार आणि सारासाठीही होणार. सुरमई आपण घेतली जवळपास एक हजार अकराशे रुपयापर्यंत किलो. आणि मग आपण अजून काय घेतलं, प्रॉन्स आपण घेतले, छोटे जे प्रॉन्स मसाल्याला आपल्याला लागतात, कारण ते थोडे महाग होते, तर पण आपल्याला थाळीवर तर द्यायला लागणारच आहेत, त्यामुळे आपण ते दो हे अशा प्रकारे आता आपण मासे घेऊन घरी आलेलो आहोत. पटकन रेडी होऊया आणि ह्या माशांना मस्तपैकी आता मॅरिनेट करूया आणि रेस्टॉरंटवर जाऊया. आणि अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazali याला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कोकणातले व कोकणाच्या जवळपासचे व कोकणाच्या माणसांचं एकंदरीत एक राहणीमान, व्यवसाय, गंमत, गोष्टी, गप्पा, गजाल्या हे नेहमीच आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.